नारायणराव सणस विद्यालय, वसंतराव सखाराम सणस ज्युनियर कॉलेज व कै सखाराम उर्फ बापूसाहेब नारायणराव सणस प्राथमिक विद्यालय, वडगाव खुर्द, पुणे या ठिकाणी आज पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे अडतीसावा जयंती सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षा म्हणून माननीय विभावरीताई सणस, जनरल बॉडी सदस्या, रयत शिक्षण संस्था, सातारा, प्रमुख वक्ते माननीय श्री सचिन रमेश झगडे सर, तसेच स्कूल कमिटी सदस्य म्हणून चंद्रशेखर दादा पोकळे, राणोजी अण्णा पोकळे आणि विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय रोडे एल व्ही सर, उपमुख्याध्यापिका पवार मॅडम, पर्यवेक्षिका सौ शिंत्रे मॅडम आणि सर्वच शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थ्यांच्या उत्साहामध्ये पार पडला. विद्यार्थ्यांनी रयत गीतापासून सुरुवात करून कार्यक्रमाला अत्यंत शोभा दिली.
मोहन माला पडतो आहे रयते मधुनी नव्या युगाचा. ज्ञानपीठ हे शक्तिपीठही ठरते आहे. शाहू फुलांचे समानतेचे तत्व मानसी फुलते आहे.
यानंतर विद्यालयाचे प्राचार्य श्री रोडे सर यांनी अत्यंत समर्पक भाषेत प्रास्ताविक मांडलं.
जनरल सदस्य आणि आपल्या विद्यालयाच्या स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष माननीय विभावरीताई सणस यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ संपन्न होत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं ताईंना विनंती करेल की आपण या समारंभाच्या अध्यक्षस्थान त्या ठिकाणी भूषवावं. अण्णांच्या या जयंतीनिमित्तानं त्या ठिकाणी मी प्रथमतः अण्णा आणि वहिनींना अभिवादन करून या ठिकाणी आपल्या या समारंभाच्या अध्यक्षा माननीय विभावरीताई सणस या आहेत. या शाखेमध्ये सणस कुटुंबियांचं जे योगदान आहे, अण्णांच्या सर्व प्रवासामध्ये आलेले हे कुटुंब आणि अण्णांनी जे शिक्षणाचं कार्य सुरू केलं त्या कार्याला वाहून घेतलं या सणस कुटुंबियांनी. आणि आज आपण पाहतोय की ही त्या ठिकाणी शाखा आहे किती भरभराटीला आहे, याच्यामध्ये हे सर्व सणस कुटुंबियांचं योगदान त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सर्वश्रुत आहे.
यानंतर आदरणीय रोडे साहेबांनी मान्यवरांचं स्वागत केलं आणि विभावरीताई यांनी सचिन झगडे सरांचं त्या ठिकाणी स्वागत पुष्पगुच्छ देऊन केलं. त्यानंतर विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुद्धा कर्मवीरांविषयी आपले मत मांडले.
गंगाबाई पाटील आणि त्यांच्या पत्नीचे नाव लक्ष्मीबाई भाऊराव पाटील असे होते. भाऊराव हे शिक्षणासाठी दिगंबर जैन बोर्डिंगमध्ये राहत होते. बोर्डिंगमध्ये राहता राहता त्यांनी जुन्या चालीरीती, रूढी यांच्यावर आवाज उठवला आणि जेवणानंतर दाढी करू नये, स्वच्छ पंचे नेसूनच जेवण करावे अशा गोष्टींना सुद्धा त्यांनी विरोध केला.
त्यानंतरून शिक्षक प्रतिनिधी म्हणून खंडागळे सर यांनी कर्मवीरांच्या विषयी आपले विचार मांडले.
की जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, देह कष्टविधी परोपकारे, देह कष्टविधी परोपकारे. आनंदानं शिक्षण घेण्याचं काम करतात. यामुळे अण्णा तुमचा आम्हाला अभिमान वाटतो, तुमचा आम्हाला अभिमान वाटतो.
आणि मग मुख्य वक्ते श्री झगडे सरांनी आपल्या कौशल्यपूर्ण भाषणानं सर्वांना मंत्रमुग्ध केलं.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीचा एकशे अडतीसावा सोहळा आपण साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. थोडा कमी पडला आवाज, परत एकदा सावकाश बोल. बस ठीक आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, या संकुलाच्या मार्गदर्शिका, ज्यांच्या छत्रछायेखाली हे संकुल अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे आपण पारितोषिक वितरण केलं तर एवढे विद्यार्थी गुणवत्तावान विद्यार्थी या ठिकाणी आहेत. अत्यंत सामान्य कुटुंबातून येणारे हे जे विद्यार्थी आहेत हे स्वतःची गुणवत्ता दाखवतात. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या छत्रछायेखाली या संकुलाचं कामकाज पाहणाऱ्या विभाग विभाग विभावरीताई सनस, जनरल बॉडी सदस्या, रयत शिक्षण संस्था सातारा, तसेच या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य रोडे सर, उपमुख्याध्यापिका पवार मॅडम, पर्यवेक्षिका शिंदे मॅडम आणि स्थानिक स्कूल कमिटीचे सन्माननीय चंद्रशेखर दादा पोकळे, रानोजी पोकळे, महादेवराव पोकळे, बाळासाहेब पोकळे, कामठे साहेब असतील, आमचे मार्गदर्शक राजकर सर आहेत, केंद्रे सर आहेत, पाटील सर आहेत, अजून बरेच जण आहेत. बऱ्याच जणांची मी नाव घेऊ शकतो, परंतु वेळेअभावी या ठिकाणी नामोल्लेख करण्यापेक्षा आपल्या मूळ विषयाकडे वळणं महत्वाचं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जयंतीच्या अनुषंगानं बोलण्यापूर्वी आणखी दोन गोष्टी मी या ठिकाणी, काल आज पंचवीस तारीख आहे, काल चोवीस तारखेला आणखी दोन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये एक तारीख आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला झाला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्य, तो आपल्या रयेशी संबंधित आहे म्हणून या विषयावर मी बोलणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा एक राज्याभिषेक झाला. अन्याय हा घडत असतो, न्याय मात्र मिळवावा लागतो. न्याय मिळवण्यासाठी प्रबळ असं न्यायाचं नसावं लागतं. कुणी महात्मा लिहितं, कुणी वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावाने गाड्या सुद्धा झाल्या जातात.
पर्यवेक्षिका शिंत्रे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर केले.